पासूनच यांच्या संपर्कात आलो आणि आल्यानंतर जेवढं मला माहिती आहे मी तेवढं सांगू शकेन. तसं माळेगाव हे अनेक वर्षापासून तिथं बसलेलं आहे, अनेक वेळेस तिथे वादिवादही झाले, त्या गावाला मी अनेक वेळेस भेटीही दिल्या, परंतु जे सक्रिय मी यांच्यासोबत जे झालो होतो ते या एका महिन्यापासून झालो. एका महिन्यापूर्वी त्यांच्याजवळचे मी काही पुरावे पाहिले आणि त्याच्यात स्पष्ट असं लिहिलेलं होतं की बा 2001च्या 5च्या पूर्वीचे जर तुमच्याकडे पुरावे असतील तर तुम्ही म्हणजे मी ते कायदा वाचला थोडासा छोटेखानी कायदा, तर तिच्यामध्ये यांच्याकडे ते कागदपत्र डॉक्युमेंट्स पूर्ण होते, परंतु यांना वन समिती ते ठराव देत नव्हता. आता नियम असा आहे की बा जर जे समजा ग्रामपंचायत हद्दीत असेल तर ती ग्रामपंचायतनं तो ठराव दिला पाहिजे आणि नगर परिषद हद्दीत असेल तर तो नगरपालिकेनं ठराव दिला पाहिजे. फक्त यांच्याकडे तो ठराव नव्हता, परंतु आज बंटीदादांचं म्हणणं आलं की बुवा यांना एक ठराव आपण कधी काळी दिलेला होता, असं बंटीदादांच्या मी याच्यातून लक्षात आलं. 12 दिवस यांचं उपोषण चाललं. त्यापूर्वी आम्ही मॅडम आणि आम्ही काही लोक माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देखील भेटायला गेलो. म्हणजे एखाद्या लोकांना तुच्छपणाची वागणूक जशी दिली जाते त्या टायमाला आम्हाला सर्वांना त्यांनी तुमचे दावे नाही काहीच नाही, आम्ही याला मानतच नाही अशा पद्धतीची भाषा त्यांची होती. त्यानंतर जवळपास 12 दिवस ते उपोषण सुरू राहिलं आणि 12व्या दिवशी भव्य दिव्य असं सर्वांनी मिळून आदिवासींचा भव्य मोर्चा निघाला. त्या दिवशी देखील माननीय जिल्हाधिकारी साहेब उपस्थित राहिले आणि जसं राजूदादांनी सांगितलं की बुवा ॲडिशनल कलेक्टर त्या ठिकाणी होते, त्यांच्यासोबत संवाद साधल्यानंतर आम्हाला 4 दिवसाची मुदत दिली आणि 4 दिवसानंतर आम्हाला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी पुन्हा आमंत्रित केलं की बुवा हे तुमच्याकडे जे काही कागदपत्र असतील तर ते तुम्ही सादर केले पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही जे आमच्याकडे कागदपत्र होते, जे पुरावे होते, जे GR असतील किंवा याचे प्रलंबित दावे असतील, फेटाळलेले दावे असतील, हे सर्व कागदपत्र आम्ही त्यांना दिले. आणि नंतर 16 तारखेला DFO मॅडमनी पत्र पाठवलं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना की बुवा यांना पुन्हा तिथून निष्कासित करण्याचं, परंतु ते 16 तारखेचं पत्र त्यांना 23 तारखेला संध्याकाळी भेटलं. त्याच्यापूर्वीच वाघमारे मॅडम जे आता बंटीदादांकडे आलेले होते त्यांना ही पूर्ण माहिती होती आणि माहिती असल्यामुळं यांनी तिथे त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पत्र तयार केलं. हे अरुणदादा आणि ते राजूभाऊ हे सकाळपासून तिथे होते आणि मी प्रत्यक्ष त्या माळेगावामध्ये होतो. माळेगावामध्ये मी RFO असतील, त्याच्यानंतर ते रेंजर असतील, पोलीस प्रशासन असेल, CRPF, SRPF, त्या लोकांना सांगितलं बुवा तुम्ही एवढी घाई करू नका. बरं घाई करून राहिले तर यांना मग उठून बसवायचं कुठं? पावसाळ्यामध्ये असा कायदा कोणताच कायदा नाही की बुवा पावसाळ्यामध्ये आदिवासींना उठवल्या गेलं पाहिजे, किंवा आदिवासी असो किंवा कोणीही असो, घरं उठवल्या जात नाही, तोडल्या जात नाहीत पावसाळ्यामध्ये. जर तोडायचं तर पुनर्वसनाचा एक देखील कायदा आहे. जसं आपलं वन विभागातलं एक गाव देव्हारी म्हणून उठवलेलं होतं तर त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मंडपगाव असेल किंवा अजून दुसरे तालुक्यातले काही गावं असतील जे उठवले गेले त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. त्या गावाचा त्यांचा असा दावा होता साहेब की हे गाव कुठंच याची नोंद नाही किंवा काहीच नाही. मग जर गावाची नोंद नाही तर तिथे एक शिक्षक दिलेला होता, त्या वस्ती शाळेला त्याची मान्यता नंतर 4 वर्षानंतर त्याला मान्यता मिळाली, ती जिल्हा परिषदची शाळा झाली. आजही तो शिक्षक शाळा जरी नसेल परंतु पगार हा माळेगावच्या नावावरच घेतो. म्हणजे तिथं ते गाव होतं. हे 31 ते 35 वर्ष साहेब असे राहिले तिथे की विद्युत नाही, नळाची व्यवस्था नाही. हे लोक म्हणजे अक्षरशः अंधारामध्ये तिथं राहिले. तुम्ही आजही कधी तिथं जाऊन तिथं ती परिस्थिती पाहिली, अशी अतिशय नाजूक परिस्थिती. आणि अशा टायमात त्या रेंजरनी तिथलच्या ती एक पडोळ म्हणून आणि दुसरे ठाकरे का काही काकडे म्हणून, त्यांची अशी मानसिकता झालेली होती, कारण त्यांनी फार मोठा लवाजमा आणलेला होता. तुम्ही जर ते घरं पाहसाल तर त्यांच्यासाठी 5 JCB आणले, 100-200 पोलीसवाले, 100-200 तुमचे SRPवाले, CRPवाले आणि 200 ते 250 लोक त्यांचे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचे होते. मग त्यांना आम्ही फक्त विनंती केली की तुम्ही हटवू नका, पत्र येऊन राहिलं. त्यांनी आमच्या कोणत्याच शब्दाला मान दिला नाही. 2:30 ते 3 वाजेपर्यंत थांबले आणि त्या लोकांनी हे सर्व आदिवासी एकत्र शांततेत बसलेले असताना त्यांच्याकडून ती सुरुवात झाली आणि त्यांच्याकडून सुरुवात झाली म्हणून आता कोणी साहजिक गोष्ट की बुवा एखाद्या बाईचा जर संसार उद्ध्वस्त होत असेल, तिनं जे सजवलेलं आहे त्या ठिकाणी त्यांचे जन्म झाले, मृत्यू झाले, लग्न झाले आणि हे सर्व असताना मग ही कारवाई एकतर्फी झालेली आहे. आणि मग पत्रकारांनी देखील ती मग पोलीसवाल्यांना हल्ला केला. मग दुसऱ्या दिवशी आम्ही सर्व आदिवासी मिळून तिथे एक पत्रकार परिषद घेतली. आपलं सुरेंद्र दादा जे आहेत नेते एक हा त्या दंडनायक संघटनेचे, त्यांचे नेतृत्व आणि एकलव्य सर्व जवळपास आदिवासी संघटना असतील त्या दिवशी आलेले, पत्रकार परिषद घेतली किंवा हा हल्ला नव्हता तर हा प्रतिकार होता. आमच्यावर जर एखादा, बाबासाहेबांचं म्हणणं की जर तुम्हाला एखादी जबरदस्तीच मारत असेल तर तुम्ही कौरक सहन करसाल, त्याला एक झापड देण्याची ताकद ठेवा. आणि त्याप्रमाणे तिथे ती घटना घडलेली होती. त्याच्यामध्ये हे सगळं घडत असताना मला देखील, आता मी ब्लड कॅन्सरचा रुग्ण आहे, मला रक्त तयार होत नाही तरी देखील माझ्या याच्यावर एक दंडा लागला. तर अशी इथून तिथून ती घटना आहे साहेब. साहेब त्यांच्यावर खरोखर अन्याय झालेला आहे. जर बरं यांना आदेश नव्हता, पोलीस प्रशासनाला आदेश नव्हता, जिल्हाधिकाऱ्याचा या फॉरेस्ट डिपार्टमेंटला आदेश नव्हता, मग हे आदेश नसताना यांनी ते हटवलं कसं, तोडफोड केली कसं, हा देखील संशोधनाचा विषय. तुम्ही आलात, तुम्ही या विभागाचे या खात्याचे मंत्री राहिलेले आहेत, माझ्यापेक्षा निश्चितच तुम्हाला सर्व सर्व जवळपास इन माहिती. मी तुमचं भाषण एकदा 19 तुम्ही मंत्री असताना ऐकलेलं होतं इथं गर्दे हॉलला, आणि तुम्ही येणार म्हणून मला फार आनंद झाला. स्पष्ट वक्ते म्हणून तुमची.